ज्येष्ठ निर्जला एकादशी एकदाच व्रत करा, चोवीस एकादशीचे पुण्य मिळवा, ऐका महात्म्य आणि मान्यता. मराठी वर्षात येणाऱ्या सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशीचे महत्त्व आणि महात्म्य अनन्यसाधारण असल्याचे म्हटले जाते. व्रताची पूजनाची सोपी पद्धत आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी निर्जला एकादशी म्हणून ओळखली जाते. संपूर्ण वर्षात येणाऱ्या चोवीस एकादशींमध्ये निर्जला एकादशीचे महत्त्व आणि महात्म्य अनन्यसाधारण असल्याचंही सांगितलं जातं. निर्जला एकादशीचे व्रत कसं करावं जाणून घेऊया. प्रत्येक मराठी महिन्याचा शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशी येते. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळे आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीची नावेही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशीच्या नावावरून त्यांचे वेगळेपण आणि महत्त्व विशद होत असते. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्जळा स्मार्त एकादशी आहे. निर्जळा एकादशीला श्री विष्णूच्या पूजनाने, भजनाने आणि उपासनेने जीवनातील विघ्न दूर होतात, सुख, शांती आणि समृद्धी येते असंही सांगितलं जातं. निर्जला एकादशीचे महत्त्व आणि महात्म्य. ज्येष्ठ मासातील एक महत्त्वाचे व्रत म्हणजे निर्जला एकादशी. निर्जला एकादशीला दोन्ही वेळी खायचे तर नाही, शिवाय पाणी देखील प्यायचे नाही असा नियम आहे. मराठी वर्षात एकूण चोवीस एकादशी येतात, पण असे म्हणतात की संपूर्ण वर्षातील दुसरी कोणतीही एकादशी न करता या एकादशीचे व्रत विधिपूर्वक केले तर सर्व एकादशींचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. म्हणून या एकादशीला अधिक महत्त्व आहे. या दिवशी काहीही न खाता पिता उपवास करावा. श्री विष्णूंची विधिवत पूजा करावी. गायन नृत्य करून रात्री जागरण करावं. दुसऱ्या दिवशी पुन्हा श्री विष्णूंची यथासांग पूजा करून गरजूंना दान देऊन मग उपवास सोडावा. हे व्रत केल्याने दीर्घायुष्य लाभते, सुदृढ आरोग्य प्राप्त होते असे म्हटले जाते. आजच्या धकाधकीच्या जीवनात सगळ्यांनाच हे व्रत शक्य होईल असं नाही. त्यामुळं संपूर्ण अन्न पाण्याचा त्याग करू नाही तर निदान फक्त फलाहार करून हे व्रत करण्याचा प्रयत्न करावा असे सांगितले जाते. निर्जला एकादशीचे व्रत कसे करावे? निर्जला एकादशी व्रताचरण आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा यानुसार पूजन करावे. षोडशोपचार पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा पाळून एकादशी व्रताचरण करावे. निर्जला एकादशी व्रताची सांगता कशी करावी?
निर्जला एकादशीचे जागरण करून भजन कीर्तनात रात्र जागवावी असे सांगितले जाते. एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणं टाळावं. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्री विष्णूकडे क्षमायाचना करावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एकादशीचे व्रत करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.